महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रामध्ये अत्यंत मानाची समजली जाणारी कुस्ती स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. या स्पर्धेतील विजेत्याला महाराष्ट्र केसरी असे म्हणतात. त्याला चांदीची गदा आणि रोख स्वरूपात बक्षीस दिले जाते. त्याचबरोबर या स्पर्धेतील उपविजेत्याला उपमहाराष्ट्र केसरी असे म्हणतात. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील 1961 ते 2018पर्यंत उपमहाराष्ट्र केसरी कोण कोण आहेत ते आता आपण पाहूयात. 1961 पैलवान बिरजू यादव, 1962 पैलवान सदाशिव ताकमोगे. 1963 साली ही स्पर्धा रद्द झाली होती. 1964 पैलवान बिरजू यादव, 1965 पैलवान मोहन भिशे, 1966 पैलवान चंबा मुतनाळ, 1967 पैलवान दादा माने, 1968 पैलवान परसराम पाटील, 1969 पैलवान दादूमामा चौगुले, 1970 पैलवान परसराम पाटील, 1971 पैलवान साहेबराव जाधव, 1972 पैलवान मोहन भिशे, 1973 पैलवान रघुनाथ पवार, 1974 पुन्हा एकदा पैलवान रघुनाथ पवार, 1975 पैलवान आग्नेल निग्रो, 1976 पैलवान शिवाजीराव पाचपुते. 1977 साली ही स्पर्धा अनिर्णित राहिली होती. 1978 पैलवान शिवाजीराव पाचपुते, 1979 पैलवान मदार नवाब, 1980 पैलवान रमेश ताकवले, 1981 पैलवान सरदार खुशहाल, 1982 पुन्हा एकदा पैलवान सरदार खुशहाल, 1983 पैलवान विष्णू भंडारी, 1984 पैलवान शंकर तोडकर, 1985 पैलवान रामा माने, 1986 पैलवान दिलीप पवार, 1987 पुन्हा एकदा पैलवान दिलीप पवार, 1988 पैलवान बाला रफी शेख पुळूज, 1989, 1990 आणि 1991 सलग 3 वर्ष ही स्पर्धा अनिर्णित राहिलेली होती.
1992 पैलवान संजयदादा पाटील, 1993 पैलवान बाळू पडघम, 1994 पैलवान मौला शेख, 1995 पैलवान राजू लोणारी.
1996 साली
ही स्पर्धा रद्द झाली होती. 1997 पैलवान बाळू पडघम, 1998 पैलवान मौला शेख, 1999 पैलवान राजू बारगुजे, 2000 साली पैलवान राहुल काळभोर, 2001 पैलवान दत्ता गायकवाड, 2002 पैलवान चंद्रकांत सूळ, 2003 पैलवान भरत मेकाले, 2004 पैलवान रवी पाटील, 2005 पैलवान आसाब अहमद, 2006 पैलवान आबा सूळ, 2007 पैलवान अतुल पाटील, 2008 पैलवान संदीप बारगुजे, 2009 पैलवान सईद चाऊस, 2010 पैलवान नंदू आबदार, 2011 पैलवान अतुल पाटील, 2012 पैलवान विजय चौधरी, 2013 पैलवान सुनील साळुंखे, 2014 पैलवान सचिन एलभर, 2015 पैलवान विकी जाधव, 2016 पैलवान अभिजित कटके, 2017 पैलवान किरण भगत, 2018 पैलवान अभिजित कटके.